हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दि.०४ फेब्रुवारी २०२४, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी 5:50 नंतर दशमी तिथीला सुरुवात. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. सकाळी 7:21 अनुराधा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. दुपारी 12:12 नंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सायंकाळी 5:50 नंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:44 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:13 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:32 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे विशाखा नक्षत्रे वृद्धी योगे गरज करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकळप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे मित्रांनो. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:21 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन परिणामी मित्रांनो सुख समृद्ध होईल. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिनांक 4 आणि 6, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. आता बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 4, जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. उपनयन करण्यासाठी देखील या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 4 आणि 6, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त नाहीत. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त एकमेव आहे दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी देखील या मासात आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 7 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो 7:21 नंतर मृत्यू योग सुरू होत आहे. या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील मित्रांनो त्यांची शांती मात्र 12व्या दिवशी आपल्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे, कारण या चालू पंचांगातच हा मुहूर्त योग दिलेला असतो, इतर जुन्या पंचांगात दिलेला नसतो, त्यामुळे मुहूर्त काढता येत नाही. मित्रांनो, सायंकाळी 5:50 भवारी योगाला या काळात आपण नवीन वा जुने कोणतेही कार्य सुरू कराल तर त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण पण सायंकाळी 17:50 अर्थात 5:50 हजर आहे. या वेळेनंतरच आपण नवीन यज्ञ कर्मकांड आपल्याला करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नयेत याची खबरदारी घ्यावी मित्रांनो, अन्यथा दोष लागण्याची शक्यता आहे. जुने जे आहेत आपले होम यज्ञ ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळात कृपा करून आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. पण राहुकाळ हा सर्वांसाठी सारखाच असतो असे नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शेवटी. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो.